नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जेव्हा माणूस प्रेमात असतो त्याच्या अवतीभोवतीचं जगसुद्धा त्याला तितकंच प्रेमळ वाटायला लागतं. जुनं सारं नवीन वाटायला लागतं. सगळ्या गोष्टीत त्याला चांगुलपण दिसू लागतं. आयुष्यातलं सारं नैराश्य निघून जातं. अशक्य गोष्टी शक्य वाटायला लागतात. अंगातला सारा आळस झटकून तो अगदी प्रेमाचे पंख लावून मोकळ्या हवेत उडतो. विशेष म्हणजे प्रेमात माणूस स्वतःला स्पेशल समजायला लागतो. प्रेम त्याला फक्त जगायला नाही तर आनंदाने जगायला शिकवतं. यासाठी प्रेमात बुडावं लागतं. प्रेम बुडायलाच नाही तर पोहायला सुद्धा शिकवतं. आपण पोहायचं की बुडायचं हे मात्र आपल्या हातात असतं. आयुष्यात प्रेम ही भावना खूप निरागस, सुंदर आणि निर्मळ आहे. प्रेमाला प्रेमाची ओढ असते म्हणून एकमेकांसाठी ज्या काही गोष्टी केल्या जातात त्यात माया, काळजी आणि आपुलकी असते. खरं तर असं प्रेम फार दुर्मिळ आहे. याच्या बऱ्याच कल्पना देखील रंगवल्या जातात, पण जेव्हा ते असतं तेव्हा माणसाचं अख्खं आयुष्य बदलून जातं. सगळ्या गोष्टी सहज, सोप्या आणि सुटसुटीत वाटतात. थोडक्यात काय तर आयुष्यातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रेमात दडलेली असतात. सत्याच्या वाटेने चालत असताना एकटे पडलात तरी चालेल, पण चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणाऱ्या गर्दीमध्ये मिसळू नका. जगायचं असेल तर कोणत्याही गोष्टीकडे कानाडोळा आणि दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे. कारण ही दोन शस्त्र अशी आहेत की जी आपल्याला आयुष्यात कुठल्याही वादळात खंबीरपणे उभे राहायला शिकवतात. आपण निस्वार्थपणे आणि प्रामाणिकपणे केलेली कुठलीही सत्कर्म हे वाया जात नाही. केव्हा ना केव्हा आयुष्याच्या कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर तुम्हाला त्याचं ते फळ देऊन जातं. आयुष्यात जितका काळ आपण वाईट लोकांच्या संगतीमध्ये घालतो तेवढाच आपल्या आयुष्याचा काळ वाया गेला असं समजा. प्रत्येक सकाळी तुमच्यातली शक्ती ओळखा आणि प्रत्येक क्षणाला तुमच्यासोबत देव आहे यावर विश्वास ठेवा. उद्याची चिंता करू नका, कारण आजपर्यंत ज्या देवाने तुम्हाला सांभाळलं आहे पुढे तो पण तुम्हाला नक्की सांभाळेल. दिवसामागून दिवस जातात, सोडून जातो वेळ, मनात मात्र चालूच राहते आठवणींचा खेळ. ज्या ज्ञानेश्वर महाराजांना स्पर्श झाल्यावर लोक आंघोळ करत होते, आज त्याच ज्ञानेश्वर महाराजांना स्पर्श करण्यासाठी हजारो किलोमीटरच्या रांगा लागत आहेत. जीवन असं जगा की ज्यांना आयुष्यभर विरोध केला ना तो सुद्धा आपल्याजवळ आला पाहिजे. जीवन एवढं चांगलं जगा. आपण फुंकर मारून दिव्याला विझवू शकतो, पण अगरबत्तीला नाही. कारण जी इतरांना सुगंध देते तिला कोणीही विझवू शकत नाही, परंतु जो जळतो तो मात्र स्वतः विझतो.
दैनंदिन आयुष्य जगत असताना तुम्ही कितीही प्रगती करा, अभ्यास करा, चांगलं कार्य करा, समाजातील आपल्या जवळील काही लोक, मित्र, नातेवाईक तुम्हाला चुकीचे ठरवणारच, गालबोट हे लावणारच, जळत राहणारच, इतरांना, आपल्या घरच्यांना तुमच्याबाबत कान भरणारच. त्यामुळे आयुष्यात तुम्ही यशस्वी होऊनही लोक बोलणारच आहेत आणि अपयशी झालो तरीही बोलणारच आहेत. आणि ज्यांना तुमची खरी किंमत समजली आहे ते कोणत्याही परिस्थितीत तुमची साथ सोडत नाहीत, हे मात्र नक्की निरीक्षण करा आणि यावरून शिका की किती माणसं जोडायची. त्यामुळे आयुष्य जगत असताना लोक काय म्हणतील ह्याचा विचार करायचा नाही, कारण चांगलं पाहणाऱ्याला रावणातही चांगलं गुण दिसतात आणि शंका घेणारे भगवान श्रीकृष्णाच्या चारित्र्यावरही शंका घेतात. आपण काय पाहतो हे महत्त्वाचं आहे. आयुष्यात काही लोकांसाठी आपण तोपर्यंत चांगलो असतो जोपर्यंत त्यांच्याकडून काही अपेक्षा करत नाही. एकदा का अपेक्षा व्यक्त केली की ती व्यक्ती आपल्याला वाईट समजायला लागते. प्रश्न चांगल्या किंवा वाईटीचा नाहीच, प्रश्न आहे तो माणसाच्या विचारसरणीचा. अपेक्षा व्यक्त करणं हे चुकीचं नाही, पण ती आपण कोणाकडे व्यक्त करतो हे महत्त्वाचं आहे. कारण स्वार्थी अपेक्षेपायी निस्वार्थी व्यक्ती गमावू नका, कारण ती प्रत्येकाच्या भाग्यात नसतं. ज्याच्या असतं तो खूप नशीबवान असतो. निर्माण होणाऱ्या परिस्थितीचं जास्त दुःख होत नाही, म्हणून जी व्यक्ती आपली वस्तुस्थिती स्वीकारून पुढं चालत राहते त्याला परिस्थितीचं देणं घेणं नसतं, कारण याला माणसाच्या नशिबाची माहिती नसते. कर्माची परतफेड इथंच करावी लागते हे मात्र नक्की आहे. परिस्थिती माणसाला खूप काही सांगून जाते. दुसऱ्याशी वागायचं कसं हे पण, आणि आपण स्वतः जगायचं कसं हे पण. कारण या जगात सर्वच खरं खोटं होऊ शकतं, मात्र आपल्या परिस्थितीतून तयार झालेलं चित्र बदलता येत नाही. म्हणून आहे ते स्वीकारलं की नाही त्याचं दुःख होत नाही. म्हणून आहे या परिस्थितीमध्ये समाधानी राहायला नक्की शिका, जेणेकरून दुःख कमी होतं. तेव्हा समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षा कमी ठेवा, दुःख कमी होईल. एकांताच्या प्रतिबिंबात स्वतः डोकावल्यावर समजतं कोण सोबत आहे आणि कोण विरोधात. आयुष्य असंच असतं, जे आहे त्याची किंमत कळत नाही आणि जे नाही त्याला शोधत आयुष्य संपून जातं आणि शोधता शोधता मात्र आपण जगणंच राहून जातो. कुणाचं काही चांगलं झालेलं, प्रगती झालेली पाहून इतरांवर जळणारे, छळणारे, नावं ठेवणारे कधीच आयुष्यात सुखी राहू शकत नाहीत. ज्याच्या नशिबात जे आहे ते त्याला मिळणारच. ज्याने कष्ट करून काही कमवलं, नवीन काही करायला सुरुवात केली की काही आपल्याच लोकांच्या, नातेवाईकांच्या, मित्रांच्या पोटात दुखायला चालू होतं.
क्षेत्र कोणतंही असो, काही समाजासाठी चांगलं करा, काही चांगलं लिहा. जळणारे, नावं ठेवणारे येणारच. तू हे काम कशाला करतो, तुला हे जमलं का? अरे बाबा, ज्याचं त्याचं काम तो करतोय. कुणाचं चांगलं करता येत नाही, कौतुक करता येत नाही तर निदान शांत तरी बसा. जर कोणी चांगलं काम करत असेल, काही वेगळं करत असेल, शिकत असेल, तेव्हा काही लोक तुमच्यावर हसणार, नावं ठेवणार, इतरांना तुमच्याबद्दल वाईट सांगून त्यांचं कान भरणार. कारण आजकालची मनस्थितीच तशी झाली आहे. हेच खूप लाजिरवाणे आहे. शेवटी मन मोठं लागतं कोणाचंही कौतुक करायला. कुणावर जळण्यापेक्षा आपण स्वतःच चांगल्या कामासाठी जळत राहिलो तर जीवन सुंदर होईल. कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर क्षमा मागा, यामुळे तुमचा मोठेपणा दिसून येतो. समजुतीच्या शब्दांचा पण ताण पडतो, कारण ते वायफळ वाटतात. बोलणाऱ्याच्या अंतःकरणातून जरी ते येत असेल तरी ऐकणाऱ्याच्या मनापर्यंत ते पोचत नाहीत. शेवटी ज्याचं ओझं त्याचं त्यालाच पेलावं लागतं. एखाद्यानं काही काळ आपलं सामान उचललं तरी त्या मदतीच्या भारानंही आपण वाकलेलो असतो. याचा अर्थ आज ना उद्या उपकाराची परतफेड ही करावीच लागते. आपणच पेरलेल्या कर्माचं जेव्हा एक मोठं झाड होतं आणि ते झाड आपल्याला कर्माची फळं द्यायला लागतं, तेव्हा ते फळ गोड असो की कडू, खावंच लागतं. बघणाऱ्याची नजर प्रामाणिक असेल तर दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदरच दिसते. चांगल्या व्यक्तीसोबत बोलत राहा. लोकांना वाटणाऱ्या एका रात्रीत मिळणाऱ्या यशासाठी कित्येक वर्ष संघर्ष करावा लागतो. हरण्याची काळजी आणि जिंकण्याची महत्त्वाकांक्षा न बाळगता प्राणपणाला लावून लढावं म्हणजे विजय तितकाच आनंददायी होतो आणि पराभव झालाच तर तो तितकासा बोचत नाही. खोटं बोलून तात्पुरती माणसं जमवता येतील, पण पारदर्शक राहून दीर्घकाळ माणसं कमवली म्हणजे तुम्ही जिंकला. संघर्ष नेहमी दुसऱ्या माणसाबरोबर असतो असं काही नाही. नको असणारा निर्णय घेण्याची वेळ आली की संघर्ष स्वतःशी सुरू होतो. पाठीवरच्या ओझ्यापेक्षा मनावरचं ओझं नेहमीच जड असतं. ते हलकं करायचं म्हटलं तर झेलणारा तितकाच आपला असावा लागतो. भरल्या बाजारातून मी खूप वेळ रिकाम्या हातानेच परत येतो. पूर्वी पैसा नव्हता आणि आता पैसा असूनही इच्छा होत नाही. आपल्या अडचणींवर मात करण्याचं सामर्थ्य फक्त आपल्यातच असतं. इतरांकडे केवळ सल्ले असतात. कोणी सांगितलं असेल तेवढंच काम करा. नसेल जमत तर विषय सोडून द्या. उगाचच वेळ आणि मेहनत वाया घालवू नका आणि कोणाच्या शब्दामध्ये अडकू नका. तुम्हालाही वेळ आहे, तुमचंही जीवन आहे, तेव्हा योग्य निर्णय घ्या आणि वेळेवर नाहीही म्हणायला शिका, जेणेकरून तुमच्या लाईफमधले बरेचसे प्रॉब्लेम नाहीसे होतात. तेव्हा दररोज असे छोटेसे बदल तुम्ही तुमच्या लाईफमध्ये करून सकारात्मक आणि आनंदी जीवन नक्कीच जगू शकता.